नमस्कार मित्रांनो. चीनचा ट्रेड सरप्लस म्हणजे आयातीपेक्षा निर्यात 1 लाख कोटी डॉलरपेक्षा पुढे गेलेली आहे. म्हणजे चीन जेवढी आयात करतो त्याच्यापेक्षा 1 लाख कोटी डॉलरची निर्यात त्यांची जास्त आहे. नक्की आकडे अजून माझ्यासमोर नाहीत, पण साधारणतः 2.5 लाख कोटी डॉलरची आयात आहे आणि 3.5 लाख कोटी डॉलरची निर्यात आहे. आणि डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष झाल्यानंतर चीन विरुद्ध अनेक प्रकारचे निर्बंध लावले, त्यात वाढ केली, मागे घेतले, पुन्हा वाढ केली, पुन्हा मागे घेतले आणि एकूणच इतर देशांविरुद्धही निर्बंध लावले. त्याच्या मागे अशी भूमिका होती की चीनची जी एक्सपोर्ट ड्रिवन इकॉनॉमी आहे, अर्थव्यवस्था आहे, तिला लगाम लावला जाऊ शकेल आणि अमेरिकेमध्ये मात्र गोष्टी बनू लागतील, अमेरिका ग्रेट होईल. पण तसं काही होताना दिसत नाहीये. चीनचा व्यापार वाढत आहे. अमेरिकेला होत असलेली निर्यात कमी झाली असली तरी त्याची भरपाई इतर देशांनी केलेली आहे. याचा अर्थ काय ते समजून घ्या. असं झालेलं असू शकतं की जी निर्यात चीनकडनं अमेरिकेला व्हायची त्यातली काही निर्यात जी कमी झाली ती आता इतर देशांना निर्यात होते आणि तिकडे त्याचं पॅकेजिंग वगैरे बदलून त्याच्यात थोडी व्हॅल्युएशन करून ते अमेरिकेला पाठवलं जातं. आणि त्याच्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांच्या या धोरणाचा काही उपयोग झाला का? मेक इन अमेरिका यशस्वी झालं का किंवा होणार का? तर याचं उत्तर नाही असं आहे. एका शब्दात उत्तर द्यायचं तर नाही आहे. त्याच्याकडे मी नंतर येणार आहे. पण चीनचा एकूण जर व्यापार आणि त्यातली निर्यात बघितली 2024 सालचे आकडे, पण जसे म्हटलं की संपूर्ण जगाला होत असलेली निर्यात 3.5 लाख कोटी डॉलरची आहे. त्याच्या जवळपास 15% निर्यात एकट्या अमेरिकेला होते, म्हणजे 550 अब्ज डॉलरच्या आसपास आहे. हाँगकाँगला होणारी निर्यात 290 अब्ज डॉलर आहे. हाँगकाँगला झालेली निर्यात ही काही निर्यात नाही, कारण हाँगकाँग आणि चीन हे एकच एक देश दोन व्यवस्था असा भाग आहे आणि त्यामुळे हाँगकाँगला झालेला व्यापार हा हाँगकाँग मार्गे इतर देशांमध्ये जाणारा आहे आणि त्यातला एक मोठा हिस्सा अमेरिकेला जातो. आणि त्यामुळे याचा अर्थ मला आश्चर्य वाटणार नाही, अमेरिकेची खरी निर्यात ही 550च्या जी 650 किंवा 600 अब्ज डॉलर असेल तर.
पण म्हणजे अमेरिकेच्या खालोखाल हाँगकाँगचा क्रमांक आहे, त्याच्या खालोखाल व्हिएतनाम, तोही चीनचाच अंकित देश आहे. म्हणजे चीनमध्ये गोष्टी बनतात, पॅकेजिंग आणि या सगळ्या गोष्टी व्हिएतनाममध्ये केलं जातं आणि व्हिएतनाममधनं गोष्टी भारतात येतात. आपण हल्ली ॲमेझॉनवर किंवा फ्लिपकार्टवर किंवा मिंत्रावर जे काही बऱ्याच वस्तू घेतो, त्यातनं बूट वगैरे, अगदी नायकी वगैरे इतर सगळे बूट आहेत ते मेड इन व्हिएतनाम येतात. हे मेड इन व्हिएतनाम नसतात, हे मेड इन चायनाच असतात. चायनीज मटेरियल व्हिएतनाममध्ये असेंबल करून किंवा थोडंसं त्याच्यात प्रोसेसिंग करून हे बनवलं जातं. म्हणजे त्यामुळे हे पहिले तीन देश आहेत, हे हाँगकाँग आणि व्हिएतनाम आहेत ते डमी आहेत, त्याला काही अर्थ नाही. मग खरा आकडा सुरू होतो त्याच्यानंतर जपान आहे 152 अब्ज डॉलर, दक्षिण कोरिया 146 अब्ज डॉलर. त्याच्यातही अनेक जे जपानी किंवा दक्षिण कोरियाच्या ज्या वस्तू असतात ज्या आपण वापरतो त्याच्यातही अनेक कॉम्पोनंट्स असतात, हे चायनीज असतात. आणि त्यामुळे कारण दोन्ही देशांची काही एवढी क्षमता नाही आहे की 150 आणि 140 अब्ज डॉलरचा चायनीज माल पचवायची, आणि त्यामुळे यातला बराचसा हिस्सा हा जपानमध्ये चायनीज कॉम्पोनंट जातात, जपानी प्रॉडक्टमध्ये बसतात आणि ते अमेरिकेत, युरोपात, भारतात येतात. त्याच्यानंतर भारताचा नंबर लागतो 120 अब्ज डॉलर आणि त्याच्यात वाढ होणार आहे. रशिया 115 अब्ज डॉलर, बघा 115 अब्ज डॉलर भारताची रशियाला असलेली निर्यात 5 अब्ज डॉलर आहे, 5 आणि 115. आणि त्यामुळे व्लादिमीर पुतीन यांच्या भारत दौऱ्यात भारताला होत असलेली निर्यात कशा प्रकारे वाढवायची, भारताकडनं रशियाला होत असलेली निर्यात कशा प्रकारे वाढवायची हा त्याच्यामधला एक मोठा विषय होता. कारण जर असं चालत राहिलं की रशियाचा भारताला होत असलेला एक्सपोर्ट किंवा निर्यात 65 अब्ज डॉलर आणि भारताची रशियाला होत असलेली निर्यात 5 अब्ज डॉलर, तर या मैत्रीला काही अर्थ नाही. त्याच्यामध्ये काहीतरी बॅलन्सिंग करणं आवश्यक आहे. आणि चीन दुसरीकडे 115 अब्ज डॉलरची निर्यात रशियाला करतोय, पण जर्मनी 107, मलेशिया 101, नेदरलँड्स 91, मेक्सिको 90. पुन्हा मेक्सिको पण हा थोडासा बनावट मामला आहे, कारण मेक्सिकोलाही बऱ्याच गोष्टी चीनी जातात, तिकडनं त्या सीमा पार करून अमेरिकेत येतात. तीच गोष्ट मलेशियाच्या बाबतीतही आहे, कॅनडाच्या बाबतीतही आहे. आणि त्यामुळे तसं बघायला गेलं तर प्रत्यक्ष थायलंडचीही तीच गोष्ट आहे, सिंगापूरची तीच गोष्ट आहे, कारण या देशांची एवढी क्षमता नाही आहे. सिंगापूर 30, 40, 50 लाख लोकसंख्येचा देश आहे, 80, 79, 80 अब्ज डॉलरची चिनी आयात सिंगापूर पचवू शकत नाही. त्यामुळे ही निर्यात सिंगापूरला ही दुसऱ्या देशांच्या डोळ्यासमोर ठेवून केली गेलेली आहे की आता व्यापाराचा भाग म्हणून केली गेलेली आहे. तर याच्यातनं एक गोष्ट स्पष्ट होते की चीन एवढ्या मोठ्या प्रमाणावर निर्यात करतो, याच्यातनं दोन गोष्टी स्पष्ट होतात. पहिली गोष्ट म्हणजे चीनची अर्थव्यवस्था नाजूक आहे. नाजूक म्हणजे काही ती अशी दोलायमान नाही आहे किंवा स्फोटाच्या किंवा त्याच्या उंबरठ्यावर वगैरे नाही आहे. पण चीन जेवढा गोष्टी बनवतो त्या अनेक गोष्टी केवळ निर्यात करण्याच्या दृष्टीने बनवतो, या गोष्टी तो देशांतर्गत विकू शकत नाही. पण दुसरीकडे हेही खरं आहे की चीननी संपूर्ण जगाला गोष्टी बनवण्याच्या दृष्टीने आपले कारखाने उभारलेले आहेत आणि त्यामुळे चीनच्या स्थानिक अर्थव्यवस्थेची, डोमेस्टिक जे इकॉनॉमी आहे ती किती ताकदवान आहे त्याचा अंदाज आपल्याला पटकन येत नाही. पण हे खरं आहे की चीनचा बराच माल हा निर्यात करण्यासाठी बनवलेला असतो. दुसरी गोष्ट याच्यातनं स्पष्ट होते की हे जे निर्बंध लावायचे अमेरिकेचे जे प्रयत्न आहेत त्याची भूमिका योग्य आहे, परंतु ज्या हडेलहप्पीनी डोनाल्ड ट्रम्प आपल्या मित्र देशांवर निर्बंध लावत आहेत आणि जे प्रतिस्पर्धी आहेत, वैरी आहेत, त्यांच्या कलाकलानी घेत आहेत, कारण त्यांना माहिती आहे चीनचा कान ते पिरगळू शकत नाही. आणि त्यामुळे भारत असेल, कॅनडा असेल, मेक्सिको असेल, कदाचित काही युरोपीय देश असतील, यांच्याविरुद्ध ट्रम्प अधिक आक्रमक भूमिका घेत आहेत. पण या आक्रमक भूमिकेचा फायदा काहीही होणार नाहीये, कारण त्याच्यामुळे चीनला काही वेसण घातली जाणार आहे. शॉर्ट टर्ममध्ये थोडंसं जर या देशांनी शरणागती पत्करली, आणि त्यातल्या अनेक देशांनी पत्करली, जपाननी पत्करली, काय युरोपीय महासंघांनी पत्करली, भारताने अजून शरणागती पत्करली नाही आहे, पण त्याचा फायदा काही प्रमाणात अमेरिकेला होऊ शकेल. पण एका मर्यादेच्या पलीकडे हा काही फायदा होणार नाही. तिसरी गोष्ट ही आहे की जोपर्यंत आपण आपलं कन्झम्पशन पॅटर्न बदलत नाही तोपर्यंत make in India, make in America, make in England, make in Germany या सगळ्याला तसा काही अर्थ नाही आहे. म्हणजे जे उदाहरण आहे ते खरंच स्पष्ट आहे. आपला मोबाईल, भारत हा जगातला सगळ्यात दुसरा मोठा, कदाचित सगळ्यात मोठा मोबाईल उत्पादक देश आहे. पण 100 रुपयाचा किंवा 1 लाख रुपयाचा किंवा 10,000 रुपयाचा मोबाईल असेल तर त्यातल्या 8,000 रुपयांची आयात आपण करतो, ही देखील वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे जशी आपली मोबाईलची निर्यात वाढते तशी मोबाईलच्या सुट्या भागांची आयातही वाढते, तशीच आपली चीनबरोबर असलेली व्यापारी तूटही मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. आणि त्यामुळे जोपर्यंत आपण त्यामध्ये व्हॅल्यू ॲडिशन करत नाही, अशी काही अपेक्षाही नाही आहे की 10,000 रुपयाचा मोबाईल सगळ्याच्या सगळ्या भारतात बनला पाहिजे, पण तो 10,000 रुपयाचा मोबाईल पहिले 500 रुपये, मग 1000 रुपये, मग 2,000 रुपये, असं करत करत आपण 5,000 6,000 रुपयापर्यंत जाऊ शकलो. म्हणजे 5-6 हजार रुपयाचे पार्ट्स आहेत त्यातले, ते जेव्हा भारतात बनतील तेव्हा आपण खऱ्या अर्थाने पुढे जाऊ. तीच गोष्ट इतर अनेक गोष्टी आहेत, म्हणजे बॅगा असतील, पडदे असतील, कपडे असतील, त्याचे अनेक त्याचे रॉ मटेरियल किंवा त्याचे कॉम्पोनंट्स आहेत ते चीन येतात. त्याच्यातनं आणखीन एक महत्त्वाचा वाटा आहे म्हणजे हे सगळे जे क्रिटिकल मिनरल्स आहेत त्याचं काय करायचं, कारण यातल्या अनेक गोष्टींवर चीनची एकाधिकारशाही आहे. त्यातले जे खास करून ऑटोमोबाईल इंडस्ट्री आहे त्याच्यातल्या मॅग्नेट्स असतील, बॅटरीज असतील, इतर जे यातलं मटेरियल असेल त्या गोष्टी असतील. आणि त्यामुळे ह्याच्यात जरी आपण मोठ्या प्रमाणावर आत्मनिर्भर होऊ शकलो, मग व्यापारी तूट राहिली तरी बिघडत नाही. ते दिसायला चांगलं दिसत नाही की भारत आणि चीन व्यापारात चीनची निर्यात 80% आणि भारताची निर्यात 20% किंवा चीन अमेरिका व्यापारात चीनची निर्यात 70-80%, अमेरिकेची निर्यात 20%. चीनची निर्यात सगळं इंजिनिअरिंग आणि टेक्निकल या सगळ्या गोष्टी, यंत्र, रसायन, औषधं, आणि अमेरिकेची निर्यात काय तर सोयाबीन, मका, तेल, नैसर्गिक वायू. हे दिसायला चांगलं दिसत नाही, परंतु ही वस्तुस्थिती आहे. चीन हा खोलीमध्ये शिरलेला पांढरा म्हणजे हत्ती आहे, ड्रॅगन आहे, जे काही म्हणा, आणि त्यामुळे तो जोपर्यंत खोलीच्या बाहेर होत नाही आणि तो बाहेर काढणं अवघड आहे. आणि त्यामुळे किमान जे आपला हा आकडा आपला कदाचित कमी होणार नाही, वाढत जाणार आहे. चीनची असलेली तूट आपली वाढत जाणार आहे, पण ती तूट वाढत असताना चीन आपल्याला ब्लॅकमेल करू शकणार नाही याची तजवीज आपण केली पाहिजे. त्या दृष्टीने भारत सरकार प्रयत्न करत आहे, त्याला यश येत आहे. पण जोपर्यंत अमेरिका आपला हेकेखोरपणा सोडत नाही आणि आपल्या मित्र देशांबरोबर जे चीनचे प्रतिस्पर्धी आहेत त्यांच्याबरोबर एकत्र रणनीती आखत नाही, तोपर्यंत चीनची जी ही शक्ती आहे ती वाढतच जाणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.